आपण पाहत आहात शिव भिम क्रांति महाराष्ट्र NEWS चॅनल.
पाच हजार पाचशे अडुसष्ट मेणबत्ती प्रज्वलित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची भव्य प्रतिमा साकारत महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. परभणी शहरातील विद्रोही फाउंडेशनच्या वतीने आयोजित रविराज पार्क येथील ज्योतिर्गमय इंग्लिश स्कूलच्या मैदानावर एकशे वीस बाय एकशे वीस चौरस फूट चौदा हजार स्क्वेअर मीटर जागेत पाच हजार पाचशे अडुसष्ट मेणबत्ती प्रज्वलित करून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा साकारून महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने महामानवास अभिवादन करण्यात आले. विद्रोही फाउंडेशनचे अध्यक्ष बिट्टू दातार यांच्या संकल्पनेतून हा अभिनव उप उपक्रम राबविण्यात आला. अभिवादनाच्या कार्यक्रमात सुप्रसिद्ध वक्ते प्राध्यापक विठ्ठल कांगणे यांची विशेष उपस्थिती होती. यावेळी माजी महापौर रवी सोनकांबळे, रामदेव ओझा, डॉक्टर सुनील तुरुकमाने, ज्येष्ठ नेते सिद्धार्थ भराडे, पंकज खेडकर, सचिन पाचपुंजे, चंद्रकांत लहाने, आयोजक बिट्टू दातार यांच्यासह इतरही मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. शाळेच्या भव्य मैदानामध्ये पाच हजार पाचशे अडुसष्ट मेणबत्ती लावण्यात आली होती. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते मेणबत्त्या प्रज्वलित करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जयघोष करण्यात आला. रात्रीच्या सत्रात असणारा हा उपक्रम, त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची भव्य प्रतिमा या मेणबत्तीच्या प्रकाशामध्ये सुंदररित्या साकारली. यावेळी प्राध्यापक विठ्ठल कांगणे म्हणाले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला प्रकाशाची आणि प्रगतीची दिशा दिली आहे. आजच्या तरुणांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपल्या ध्येयाकडे वाटचाल करणे आवश्यक आहे. विद्रोही फाउंडेशनच्या माध्यमातून आयोजित केलेला हा उपक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी आहे असे म्हणत त्यांनी या उपक्रमाचे कौतुक केले. उपस्थित मान्यवर यांनीही असे उपक्रम समाजाला दिशा देणारे असतात असे गौरवोद्गार या उपक्रमासंदर्भात केले. मेणबत्तीच्या सहाय्याने काढलेल्या कलाकृतीही ज्ञानेश्वर बर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली श्वेता बर्वे, स्नेहा बिडवे, अंकिता अंबिका गायकवाड, योगेश मगर, प्रदीप मेकेवाड, गजानन पवार, गोपाल वळवले, अभिषेक गायकवाड, मधुर घुमरे, मयूर बोबडे, वैभव काकडे यांनी संपूर्ण काम पाहिले. सलग सहा तास अथक परिश्रमाने ही कलाकृती कलाकारांनी साकारली. कार्यक्रमाच्या सूत्रसंचालन प्राध्यापक अतुल वैराट यांनी केले. पाहूया सविस्तर वृत्तांत शिव भिम क्रांती न्यूज महाराष्ट्र निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर. दिनानिमित्त बाबासाहेबांना जगभरात अभिवादन होत आहे. परभणी शहरातील अशा तरुणांच्या माध्यमातून आपण जे तरुणांना सांगत असता नेहमी की त्या विचारांवर चालायचं असते, महापुरुषाचं काम तसं करावं लागेल, समाधान वाटते सर?
अ, खूप समाधान आहे. पहिल्यांदा बिट्टू दातार, त्यानंतर आमचे मार्गदर्शक रवी भाऊ असतील, सचिन भाऊ असतील, रामदेव भैया आहे, आमचे पुनश्च मार्गदर्शक पंकज भाऊ असतील, उद्धारली कोटी कुळे बा भीमा तुझ्या जन्मामुळे या भारतातल्या प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या राज्यघटना कलम एकोणीसनुसार जो अधिकार बहाल करण्याचं काम एका परमपूज्य विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केले. हा दुःखाचा दिवस आहे. म्हणजे आत्मा किंवा शरीर जरी गेला असेल तर बाबासाहेबाचा विचार भारतातल्या प्रत्येक तरुणाने हृदयात ठेवला असेल, डोक्यात ठेवला असेल तर नक्कीच त्याचा स्वाभिमान जागृत होईल. त्याला घरासाठी, देशासाठी काहीतरी करण्याची एक आगळी वेगळी ऊर्जा, प्रेरणा आणि प्रेरणास्रोत कोण असेल तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहे.
सर, अशा उपक्रमामधून जी दिशा भेटत असते, ऊर्जा भेटत असते, किती आवश्यकता वाटते सर?
हे अतिशय गरजेचं आहे, कारण हा जो आज पाहिला आपण एकशे त्र्याण्णव देशामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सकाळपासून मीडिया असेल की कोण्याही ठिकाणी पाहिलं असेल की आपण अभिवादन केले, कारण प्रत्येक माणसाला माणूसपणाची जी वागणूक मिळाली ती बाबासाहेबाच्या संविधानामुळे मिळाली.
हम्म, हम्म.
जगामध्ये आज एकशे त्र्याण्णव देशामध्ये संविधान आहे, पण आदर्श संविधान म्हणून बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेल्या संविधानाला मानलं जातं. कारण या देशामध्ये काही लोकांना पाणी पिण्याचा अधिकार नव्हता, काही लोकांना शाळा शिकण्याचा अधिकार नव्हता, पण कलम पंधरा जर आपण वाचली तर धर्म, वंश, जात, पंथ, लिंग, वर्ण यात भेदभाव करता येणार नाही.
हम्म, हम्म.
प्रत्येकाला माणसाप्रमाणे जगण्याचा अधिकार इथल्या कुठल्या धार्मिक ग्रंथानं दिला नाही, तो संविधानानं दिला आहे. मग तो आमच्यासाठी, तुमच्यासाठी, सर्वांचा एक बाप आहे.
सर, अ, शेवटचा प्रश्न, संविधान जनजागृती अभियानाची रॅली आणि त्याचा संकल्प आपण केलेला आहे.
हो
सर, अ, तळागाळामध्ये पोहोचण्यासाठी अजून कशा पद्धतीनं संविधानाची मुहूर्तमेढ आणि त्या पद्धतीनं जाणं गरजेचं आहे? आता संविधानाचा अमृत महोत्सव साजरा करत आहोत.
हो पंच्याहत्तर वर्षे अमृत महोत्सव. प्रथमतः काय माहिती आहे का की आपल्या लोकांचा वीक प्रॉब्लेम असा आहे की त्यांना अधिकार कळाले नाहीत आणि काहींना अधिकार कळाले तर कर्तव्य आपण काय केलं की बंधनकारक नसल्यामुळे त्याचं पालन करत नाही.
हम्म, हम्म.
म्हणून प्रथम राष्ट्र हे प्रथम आहे, हे कर्तव्य जर प्रत्येकाने पालन केलं आणि बाबा मला माझं रक्षण करता ग्रंथ संविधान आहे हे प्रत्येका ग्रामीण भागात म्हणजे जिथपर्यंत आज लाईटही गेली नाही, दिवा गेला नाही, त्या ठिकाणी संविधान सांगणं गरजेचं आहे. शिक्षित वर्गांना संविधान कळालं पण अधिकार तो जर वापरत नसेल तर मग त्या संविधानाची खरी जनजागृती झाली नाही. बाबासाहेबांचं म्हणणं मी संविधान खूप छान लिहिलं, वापर करते नालायक असता कामा नये आणि वापर करते हे पहिल्यांदा आपल्याला शिक्षित वर्गांना लाचार करणार याची काळजी आपल्याला घ्यावी लागेल.
जी जी
संविधान आपल्या रक्षणासाठी आहे, त्याची काळजी प्रत्येकाने घेतली. ज्या ठिकाणी आज लाईट गेला नाही, ज्या ठिकाणी रस्ता गेला नाही, ज्या ठिकाणी ग्रामीण भागापर्यंत ज्या लोकांना बोलण्याचं आजही स्वातंत्र्य नाही, तिथपर्यंत जर संविधानाची जनजागृती झाली तर प्रत्येक माणसाला माणूस माणूस या नात्यानं जगता येईल.
सर, एक शेवटचा प्रश्न की बाबासाहेब आंबेडकरांच्या आपल्या माध्यमातून महारक्तदान शिबिर झालं, अ, महामानवाला आपल्या माध्यमातून भीमसैनिकांनी रक्तदान अ, केलं आणि आता सायंकाळच्या सत्रामधला हा उपक्रम काय सांगा?
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टवा महापरिनिर्वाण दिन आहे. त्या दिनाचं औचित्य साधून विद्रोही फाउंडेशनचे आमचे मित्र बिट्टू भाऊ दातार यांनी अतिशय देखणा जे कुणाच्याही आठवणीमध्ये नसलेला कार्यक्रम या ठिकाणी एक पाच हजार मेणबत्त्या लावून बाबासाहेबाची प्रतिमा या ठिकाणी साकार करून ड्रोन कॅमेऱ्यामध्ये घेऊन प्रथमतःच बघितला मी असा कार्यक्रम. त्याबद्दल बिट्टू भाऊ आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं ह्या ठिकाणी कौतुक करावं तितकं कमी आहे.
सकाळी बिट्टू भाऊ आणि त्यांच्या सर्व सहकार्यांनी कांगणे सर त्या ठिकाणी रक्तदान देऊन आजचा हा आजचा हा दिवसभराचा अभिवादनाचा कार्यक्रम त्यांनी या ठिकाणी आयोजित केलेला आहे. बाबासाहेबाला जे अभिप्रेत तरुण वर्ग आहे ते मी ह्यांच्यामध्ये पाहतो, निर्व्यसनी म्हणून ह्या सर्व विद्रोही फाउंडेशनचं ह्या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि बिट्टू भाऊ, आपण अशाच पद्धतीनं एक चांगले कार्यक्रम घ्या. आदरणीय कांगणे सर तुमचे गुरु आहेत या ठिकाणी, तुरुकमाने सर, मी, आम्ही सर्व, सचिन भैया, आम्ही सर्व तुमच्या पाठीमागी तन मन धन सगळ्याच गोष्टी तुमच्यासोबत आहेत. धन्यवाद.
या विद्रोही या शब्दाचाच अर्थ आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी वेदनेचा विद्रोह जगाच्या समोर मांडला आणि ती वेदना दूर करण्याचं काम केलं. आयुष्यभर स्वतः जळत राहिले आणि त्या जळ जळत जळत असताना जगाला सगळ्यांना सुखाचं जीवन देऊन गेले. त्या बाबासाहेबांच्या प्रती ही तरुण वर्ग एवढा सजग आहे आणि या तरुणांनी हे दाखवून दिलेलं आहे की राष्ट्रभक्त असणारे, समाजाला घडवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा त्याग किती मोठा होता. अशा अनेक उपक्रमांच्या माध्यमातून आज जगभर अभिवादन होत आहे. त्याचाच एक भाग म्हणून मा आमचे सर्वांचे लाडके विद्यार्थी मित्र बिट्टू दातार यांनी ही आगळीवेगळी संकल्पना परभणीत साकार केली. या दोनशे बाय दोनशे मीटर वर्गामध्ये जवळपास पाच हजार मेणबत्त्यांच्या माध्यमातून एक आगळी वेगळी अभिवादनाची संकल्पना त्यांनी साकार केली. या संकल्पनेला उपस्थित असणाऱ्यामध्ये सर्व परभणीकरांनी खूप भरभरून साथ दिली. मला वाटतं तरुणांनी हे शिकलं पाहिजे आणि तरुणांनी खरा आदर्श शिक्षणाचा घेतला पाहिजे. शिक्षणामुळेच जीवनाचं कल्याण होऊ शकतं, बाकी कुठलाही मार्ग मोठा नाही. म्हणून बाबासाहेब आंबेडकर सगळ्यात आधी म्हणतात शिका, नंतर संघटित व्हा आणि संघर्ष करा. आज बिट्टू दातार आणि त्यांच्या टीमनं केलेल्या या उपक्रमाला खूप खूप मी मनपूर्वक कौतुक करतो की तरुणांनी महापुरुषांचा आदर्श म्हणजे महा महापुरुष डोक्यावर घेऊन नाचायचे नसतात, तर डोक्यात घेऊन नाचायचे असतात. विचार करायचा असतो, अभ्यास करायचा असतो, चिंतन करायचं असतं. ही भारताची सशक्त पिढी आहे आणि या पिढीलाच पुढचा भारत घडवायचा आहे आणि तो भारत घडवताना बाबासाहेबांच्या शिवाय दुसरा पर्याय नाही असं मला वाटतं. या तरुणांनी दिलेला हा आजच्या दिवशीचा खरा आदर्श सर्वांनी घ्यावा, एवढीच आजच्या दिवशी मंगलकामना.